नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, रेवाने जुने फोटो अक्षयला बघण्यासाठी दिले. चुकून एका फोटोत रमाचा फोटो दिसला. आता अक्षय रेवाला प्रश्न विचारू लागला, आपल्या फॅमिली फंक्शनमध्ये ही तुझी मैत्रीण काय करते? आता तिला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला खूपच जड जात असतं. अक्षय तिला सतत विचारत असतो, 2 वर्षापूर्वी ही मुलगी आपल्याकडे नव्हती, मग ही फोटोत कशी आली? तेव्हा रेवाला प्रश्नाचं उत्तर काय द्यावा तेच समजेना. ती भांबवलेली असते. आता ती उलटे पालटे प्रश्नांची उत्तरे देऊ लागणार. तितक्यात तिथे सीमाने ती गडबड पाहिली. सीमाच्या लक्षात आलं ही चुकीचं काहीतरी बोलणार. मग सीमा आतमध्ये जाते, रेवाला बोलण्यापासून थांबवते आणि मग स्वतः सांगू लागते, तुझी ती मैत्रीण लहान मुलांना खूप छान सांभाळायची, मग तिला कामाची गरज होती, मग तिच्या कामाच्या गरजेला आपण ओळखलं आणि आपणही आता तिला कामाला ठेवून घेतलं होतं, तेही आनंदच्या मुलाला सांभाळण्यासाठी. खूप छान सांभाळते अरे ती, तिला आपल्याला कडे कामाला ठेवून आपण खूप चांगलं काम केलं होतं. आणि तुला माहितीच आहे, आपल्या घरात कुठल्याही व्यक्तीला आपण फॅमिली मेंबर म्हणून स्वीकारल्यानंतर त्याला मनापासून प्रेम करतो, पण त्या व्यक्तीने जर काही चूक केली तर आपण त्याला वेळ आली तर धडाही चांगला शिकवतो, हो की नाही? तसंच आहे. तशी रमा फार हुशार आहे. आपण पिकनिकला गेलो ना तेव्हा पण ती आली होती आपल्यासोबत. तिथे तिची परीक्षा मीही घेतली होती आणि तिला मी असं तू जसं करतोय ना तसं केलं होतं. पण ती खरंच फार हुशार आणि समजदार आहे. लहान मुलांना तर सांभाळतेच सांभाळते, घरही तिने खूप छान सांभाळलं होतं. आणि काही काही वेळेला आपण म्हणतो ना, एखादी व्यक्ती आपल्याला आवडत नाही, पण ती मुलगी खरंच खूप चांगली आहे, माझ्यावर विश्वास ठेव, हो की नाही गं रेवा? आता थेट रेवालाच सीमाने चॅलेंज करून टाकला. तिने रेवाची बाजी पलटून टाकली आणि तीही म्हणते, हो हो आठवलं मला, मला ना आठवतच नव्हतं ती आपल्याकडे काय करत होती. आणि मग लगेचच सीमा म्हणते, आहेसच तू बिनडोक. लगेच अक्षय म्हणतो, आई बिनडोक काय म्हणतेस गं तिला, अरे चेष्टा केली असं म्हणत लगेच ती तिथली बाजू सावरते आणि अक्षयला सांगू लागते, अक्षय ती मुलगी खरंच चांगली आहे, खूप चांगली लहान मुलांना सांभाळते. अक्षय म्हणतो, हो बहुतेक त्याच्यामुळेच ती आपल्या घरात एवढ्या मनमोकळेपणाने वावरते, माझ्याशी थट्टा मस्करी करते, एकदम फ्रेंडली राहते, बहुतेक आमचाही काहीतरी बॉन्ड असेलच ना पूर्वीचा. मग सीमा म्हणते, हो आहे, आता तू हे ना फोटो वगैरे पाहू नको. तेव्हा तो म्हणतो, का कुणास ठाऊक ते फोटो पाहिले तेव्हापासून माझं डोकं फार दुखतंय गं आणि काहीतरी फ्लॅशेस असं आठवल्यासारखंही होतं आहे मला आणि खूप ताण आल्यासारखं वाटते. सीमा त्याला म्हणते, प्लीज तू फोटो वगैरे काही पाहू नको, डॉक्टरने सांगितलं आहे ना आराम कर फक्त तू, आत्ता फोटो पाहायची काहीही गरज नाही, एक ना एक दिवस तुला सगळं आठवेल, मग तुला कळेल कुणाचं खरा चेहरा काय आहे आणि खोटा चेहरा काय आहे, हो की नाही गं रेवा? म्हटल्यानंतर रेवा एक छोटीशी स्माईल देते.
आणि तिच्याकडे पाहत अक्षय म्हणतो, हो मला सगळं आठवेल, आम्ही दोघांनी काय काय क्षण सोबत घालवले, हो की नाही ग रेवा? रेवा मान डोलवते. इकडे चाळीमध्ये छानपैकी मंगळागौरीची तयारी सगळेजण करत असतात. सगळी तयारी छान झाली. सगळ्या बायका नटून थटून येऊ लागल्या. मग सगळेजण एकमेकींचं कौतुक करत असतात आणि पंकज काका मग सगळ्यांना सांगता, इथे जमलेल्या माझ्या सगळ्या आया बहिणींना. लगेचच मावशी म्हणते, आई आणि बहीण मी, बरं एक बाई सोडून बाकी सगळ्या आया आणि बहिणींचं स्वागत आहे असं म्हणत पंकज काका सगळ्यांचं स्वागत करतात आणि सगळ्यांना मंगळागौरी खेळण्यासाठी शुभेच्छाही देतात. मग सगळेजण म्हणतात, का गं ती रमा नाही आलीस का? मग सगळे म्हणते येतच आहे. तितक्यात रमा तयार होऊन येते. रमाचं इतकं कौतुक करतात, खरंच बाई मुकादमांची सून, काय तिचा तो तोरा असं म्हणत सगळ्या बायका तिच्याकडे पाहू लागतात. खरंच खूप सुंदर दिसते हां. मावशीने तर तिची दृष्टच काढली आणि कावेरीलाही विश्वास बसत नव्हता, तिची मुलगी इतकी सुंदर दिसत होती आणि मुकादमांची सून असं म्हणत तिला सगळेजण चिडवू लागतात. आणि सगळ्यांचे बोलणं चालणं झाल्यानंतर मग एकावर एक फुगडीपासून खेळांची सुरुवात होते. आता खेळ रंगात रंगणार आणि सगळेजण त्या रंगामध्ये खेळू लागणार. सगळ्यांच्या फुगड्या झाल्या, खेळ सुरू झाले, सगळेजण एन्जॉय करत असतात. रमालाही प्रत्येक खेळामध्ये मज्जा येत असते खेळताना. जुन्या लहानपणीच्या आठवणी तिच्या जाग्या होत असतात जेव्हा ती चाळीत राहायची. इकडे अक्षय सारखा चकरा घालत असतो ह्या बाजूने त्या बाजूने. मग आजी त्याला म्हणते, काय झाले, कशाला स्वतःला एवढा त्रास करून घेत आहेस तू? तेव्हा तो म्हणतो, काय कुणास ठाऊक, पण मला ना त्या मुलीबद्दल सारखं असं काहीतरी वाटतंय, मी तिला काहीतरी सांगितलं होतं किंवा आमचं बोलणं अर्धवट राहिलं, मला खूप फ्लॅशेस येत आहे आजी, आज माझं डोकं खूप दुखायला पण होतं आहे आणि काय कुणास ठाऊक, पण त्या मुलीबद्दल माझं जर काही नातं नाही काही नाही, मग त्या मुलीबद्दल मला सारखं असं का वाटत असतं की आमच्या दोघांमध्ये काहीतरी बॉन्ड आहे, मी तिला काहीतरी सांगितलं होतं किंवा सांगणार होतो, सारखं असं काहीतरी आठवत असतं. तेव्हा रेवा म्हणते, खरंच तू स्वतःच्या डोक्याला एवढा त्रास करून घेऊ नको, त्या फालतू मुलीचा अजिबात विचार करू नको, अरे आहे तरी कोण तुझ्यासाठी ती? तोही तेच म्हणतो, पण का कुणास ठाऊक मला ती फ्लॅशेसमध्ये सारखी दिसते का आजी. इकडे रमा आपल्या खेळांमध्ये रमलेली. मंगळागौरीचे खेळ एकावर एक छान असे खेळून सगळ्या बायका एन्जॉय करताना दिसतात. तिथे प्रत्येक खेळामध्ये रमा सहभाग घेत असते, नाचत असते, एन्जॉय करत असते, स्वतःचं मन हलकं करत असते. घरातला ताण सगळं काही त्या मंगळागौरीच्या खेळांमध्ये विसरायला झालेलं असतं तिला. आणि इकडे अक्षयला मात्र खूप त्रास होत असतो की आज ती घरात नाही म्हटल्यानंतर त्याला तिच्याशी बोलायचं असतं आणि आजी त्याला म्हणत असते, तू ना अजिबात तुझ्या डोक्याला त्रास करून घेऊ नको, कसल्याही प्रकारचा विचारच तू करू नको असं म्हणत त्याला समजवत असते. आणि त्या मुलीबद्दल तर अजिबातच विचार करू नको हेही समजवत असते. पण तो म्हणतो, मला का कुणास ठाऊक ती मुलगी सारखी आठवते, तिला ना मला एक गोष्ट आज विचारूनच घ्यायची आहे, कुठे आहे ती असं विचारू लागतो. मग आता त्याच्या प्रश्नाचं उत्तर काय द्यावा आजीला आणि रेवाला काही समजेना. पण तो म्हणत असतो की मला तिला एक गोष्ट विचारायची आहे, मला तिला भेटावंच लागेल. तेव्हा रेवा सांगू लागते, ती तिच्या चाळीत गेली आहे, मंगळागौरीचे कार्यक्रम आहे तिकडे, जरा वेळ मिळाला का लगेच ती तिच्या घरी पळते, तिला इथे जास्त आवडत नाही अरे असं म्हटल्यावर तो म्हणतो हो का. इकडे रमा चाळीतल्या बायकांशी गप्पा गोष्टी करते, खेळ खेळते, प्रत्येक खेळात सहभाग नोंदवते आणि त्या खेळांची छान प्रकारे एन्जॉयमेंटही ती करत असते. आणि तिला पाहून कावेरीला, मंगललाही खूप आनंद होत असतो की आपली लेक कितीतरी दिवसांनी इतकी छान मनमोकळेपणाने वावरत आहे. इकडे अक्षय म्हणतो, आत्ताच जाऊन मी तिला विचारतो. रेवा म्हणते, तुला काय माहीत तिचं घर, तू नको जाऊ तिकडे. आणि ती टाळाटाळ करते हे पाहिल्यावर तो म्हणतो, मला माहिती आहे तिचं घर कुठे, मागे एकदा मी तिच्या घरी गेलेलो आहे सिलेंडर देण्यासाठी, हे मला आठवतं तिचं घर कुठं आहे ते, त्यामुळे मी जाऊ शकतो तिथे. सगळेजण त्याला नकार देत असतात जाऊ नको म्हणून, पण तो म्हणतो नाही, मला तिच्या घरी जाऊन मला तिला एक प्रश्न विचारायचा आहे, ती सारखी सारखी माझ्या फ्लॅशेसमध्ये काय येते, मला तिच्याशी बोलावंच लागेल. इकडे मंगळागौरीचं वर्णन आता कावेरी करू लागली. मंगळागौर कशी सुंदर दिसते, कशी झाडांनी, वेलींनी, मातीने किती छान तिचा सुगंध आहे, सगळ्या मंगळागौरीचं ती वर्णन करू लागते. आपली मंगळागौर किती छान तयार होते, या फुला पानांनी तिला सजवलं जातं, एक वेगवेगळ्या फुलांचा गजरा करून तिच्या केसात माळला जातो. श्रावण महिन्यातला मंगळागौरीचा सण 5 दिवस साजरा होतो. प्रत्येक नवीन लग्न झालेल्या मुलीसाठी हा मंगळागौरीचा सण खूप चांगला आणि खूप आवडीचा खेळ असतो, ज्या खेळात त्या मुली रमून जातात, सगळे झोके खेळतात, मंगळागौरीचे वेगवेगळे खेळ खेळतात, घरातल्या गोष्टी सगळ्यांशी सांगतात, मन मोकळेपणाने वावरू लागतात. त्या मंगळागौरीच्या खेळाची हीच तर गंमत असते. मनातल्या सगळ्या गोष्टी त्या मैत्रिणींसोबत खेळताना सांगायच्या, वर्णन करायचं. आणि आणखी एक गोष्ट, आता ती काय गं आई म्हणून का विचारू लागते रमा. मग कावेरी सांगते, अगं उखाणे घेतले जातात, त्या उखाण्यात घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा उल्लेख केला जातो. आपली मंगलमावशी आहे ना, पूर्वी असे उखाणे घ्यायचे ज्याच्यामध्ये घरातल्या सासूचा, नंदेचा, नवऱ्याचा, प्रत्येकाचा हसण्यावारी उल्लेख करून त्याचं कौतुक केलं जायचं त्या उखाण्यामध्ये. सगळ्या बायका तिला म्हणतात घे घे, ती नको नको म्हणत असते, पण बायका म्हणतात घेऊन दाखव ना उखाणा. मग मंगलमावशी उखाणा घेऊ लागते, ज्यात सासू, सासरे, नणंद, दीर सगळ्यांचा उल्लेख होतो. शेवटी येतो तो पंकज काकाचा उल्लेख. पंकज काकाचा उल्लेख ती करताना ती सांगते, आमचे हेत असतात नेहमीच बाटलीत.
असं म्हटल्यानंतर सगळ्या बायका हसू लागतात आणि पंकज म्हणतो, बाटलीत ना सगळ्यांसमोर मला अशी म्हणते ना, घरी येऊ दे, मी तिच्याकडे पाहतो माझी बाटली म्हणजे काय. इकडे सगळेजण हसू लागतात मंगलमावशीच्या जोकवरती. सगळ्यांचं हसून झालं मग आता प्रत्येक बाईचा नंबर येतो तो उखाणा घेण्यासाठी. अक्षय जातो आहे म्हटल्यावर आजी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण तो काही थांबायला तयार नसतो. आता आजी रेवाला म्हणते, तू त्या मुलाला थांबव, तुला समजतंय का, तो तिथे गेला तर काय होईल. तेव्हा रेवा म्हणते, तो तुमचंच ऐकत नाही तर माझं काय ऐकणार, तुमचा ना तो तुमचं ऐकतोय का बघा, इतका वेळ थांब म्हणताय तरी तो थांबतोय का. आजी म्हणते, अगं वेडे, तिथं गेल्यानंतर प्रत्येक बाई त्याला ते जावई बापू जावई बापू म्हणेल आणि मग त्याला त्या प्रश्नाचं उत्तर शोधायची जिज्ञासा उत्पन्न होईल. मग रेवा म्हणते, मी काय करू, तिने तिकडे जायलाच नको होतं. पण आजी म्हणते, ती आज मंगळसूत्र घेऊन गेले, ते अक्षयने पाहिलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, जा त्याला थांबव. इकडे सगळेजण खेळ खेळत असतात आणि आता वेळा येते ती उखाणे घेण्याची. प्रत्येक बाईने छानसा उखाणा घ्यायचा, एकदम छोटूसा उखाणा कोणीच घ्यायचा नाही, एकदम मोठमोठे असे लांब लचक उखाणे घ्यायचे. शेवटी वेळ येते ती रमाची. आता रमा उखाणा घेताना स्वतःचं वर्णन, मुरंबा नवऱ्याचं वर्णन, मिरचीचा ठेचा, दोन विरुद्ध टोकं ते कसे एकत्र आले त्यांचं वर्णन करते आणि शेवटी अक्षयरावांचं नाव घेते. पाठीमागे ते सगळं ऐकल्यानंतर अक्षयला चक्कर आल्यासारखं होऊ लागतं. मागे नजर मंगलमावशीची जाते आणि ती जावई बापू काय झालं असं म्हणून जोरात ओरडते आणि सगळ्या बायका तिकडे पाहतात तर अक्षय खाली कोसळलेला असतो. रमाला फार टेन्शन येतं. तिकडे धावत धावत ती जाते आणि सगळ्या बायकांना कावेरी थांबवू लागते आणि सगळं काही सांगू लागते की जावयांची तब्येत कशी खराब झाली आहे आणि त्यांच्याशी आपण कोणीही काही बोलायचं नाही, त्यांच्या डोक्यावर मार लागलेला आहे. मंगल मावशी नकळतपणे जावई बापू असं म्हणत असते. रमा त्यांना खुणवते की जावई बापू म्हणू नको, अक्षय सर म्हण. आणि मग सगळेजणी शांत होतात आणि सगळेजण अक्षय सर म्हणून त्याला उठवू लागतात, त्याला शुद्धीवर आणतात, त्याला खुर्चीवर नेऊन बसवतात. आता तितक्यात रमाचं रमाक्षय नावाचं मंगळसूत्र पुढे डोलावतं, ते पटकन ती पकडते आणि पदराच्या आड लपवून ती मागे सरकते, म्हणजे अक्षयला ते मंगळसूत्र दिसायला नको. आता अक्षय विचारू लागतो, हे सगळे कोण आहे? तेव्हा काका सांगतात, मी पंकज काका, रमाचा काका आहे. मग तो त्यांच्याकडे पाहतो, नंतर ह्या कोण आहे म्हणून पाहू लागतो. तर रमा सांगते, ही माझी मंगल मावशी, हे काका. आणि तिथे कावेरी पण येते, कावेरीलाही तो विचारतो. मग रमाची आई सांगू लागते की मी रमाची आई आहे. असं म्हटल्यावर तो त्यांनाही नमस्कार करतो. जावयाची अवस्था पाहून बिचाऱ्या कावेरीच्या मनात असंख्य तुकडे होत असतात ते दुःखाचे.
खूप वाईट वाटत असतं. अक्षयसमोर आता मंगळसूत्र लपवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे रमा अक्कल लावत असते. आता अक्षय तिला म्हणतो, रमा मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं काम आहे म्हणून मी इथं आला आहे आणि मला तुझ्याशी एकांतात बोलायचं पण आहे. आता यांना काय बोलायचं असेल, आता रमाला हे पण टेन्शन की माझं उखाणा यांनी ऐकला का, यांना कळलेलं असेल का मी यांची बायको आहे, म्हणून तिलाही टेन्शन आलेलं आहे. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, तो घरी जायची वेळ होते तेव्हाच एक बाईक पाठीमागणे येते आणि जावई बापू जावई बापू थांबा म्हणते. तो मला जावई बापू का म्हणताय? तेव्हा ती म्हणते, अहो इथल्या बायकांना चेष्टा मस्करी करायची सवय आहे, त्या चेष्टेवारी तुम्हाला जावई बापू असं म्हणत असेल. अक्षय म्हणतो, कोणीही व्यक्ती चेष्टेवारी कुणालाही जावई बापू असं म्हणत नाही, खरं सांग मला. तेव्हा रमा सांगते, मी सांगते तुम्हाला सगळं खरं. मग ती मंगळसूत्र तिचं दाखवते आणि म्हणते, इतक्या दिवसापासून जी गोष्ट मी लपवत आहे ती म्हणजे ही, मी तुमची बायको आहे आणि हे आपल्या दोघांच्या नावाचं मंगळसूत्र आहे, रमा अक्षय. हे मंगळसूत्र पाहिल्यानंतर त्याला तर खूप मोठा धक्का बसतो आणि त्याला आता पुन्हा चक्कर आल्यासारखं होऊ लागतं. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.